आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
भटक्या विमुक्त समाजाचं नेतृत्व करणारे सामाजिक कार्यकर्ते संजय कदम आज आपल्या या स्टुडिओमध्ये आले आहेत. अ, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि yuvagram twenty four न्यूजच्या वतीनं आपलं या ठिकाणी अ, स्वागत आहे.
Thank you.
अ, आता जो ओबीसी असेल, मराठा असेल किंवा त्यामध्ये भटका विमुक्त समाज याच्या आरक्षणाचा हा अ, ज- जोरदार या ठिकाणी अम, वाद निर्माण झालेला आहे. काही नेते मराठा समाजाच्या बाजूने आहेत, काही नेते ओबीसी समाजाचं नेतृत्व करत आहेत. तर सांगलीमध्ये होणारी जी ओबीसी समाजाची बैठक होती आणि त्यानंतर त्या बैठकीमध्ये ओबीसी समाजाचा मेळाव्याचं आयोजन करणार आहेत, तर तुम्ही या बैठकीला विरोध का केला आहे?
मुळात सांगली जिल्ह्यामध्ये ओबीसी समाजाचे बहुसंख्य लीडर आहेत आणि एक जुलैला आम्ही भटक्यामुक्त समाजासाठी आमरण उपोषणाला बसलो होतो, कारण की साडेसहा लाख पॉप्युलेशन सांगली जिल्ह्यामध्ये भटक्यामुक्त समाजाचं आहे आणि त्याच्यामध्ये दोन लाख लोकांचे असे लोक आहेत की ज्यांच्याकडे जातीचा दाखलाच नाही आहे. जातीचा दाखला नसल्यामुळं आम्ही आमरण उपोषणाला बसलो होतो आणि त्याची मागणी आम्ही मरण्याच्या दारीपर्यंत पोचलो की आम्हाला आमचा जातीचा दाखला द्या आणि आम्ही तिथं लढत राहिलो आणि आमची मागणी आम्ही पूर्ण करून घेतली. तर त्यावेळेस ओबीसीचे लीडर कुठे होते आणि आता तुम्ही आम्हाला भटक्यामुक्त समाजाला त्याच्यामध्ये आव्हान करतायत. त्या खोत मॅडम ज्यांच्या मतदारसंघातच आमचं तिथं आंदोलन चालू होतं, आदरणीय खोत मॅडम तिथं आल्या नाही, समर्थन दिलं नाही, ओबीसीचा कोणता लीडर सुद्धा आमच्याकडे आला नाही, आम्हाला समर्थन दिलं नाही. मग आता तुम्हाला भटक्या मुक्तांचा कसा काय पुळका वाप वाट वाटतो? तुम्ही कसं काय आम्हाला स्वतःच्या राजकीय हेतूसाठी आम्हाला वापर करता? त्यामुळे भटक्या मुक्त समाज ह्या ओबीसी मोर्चा जो चालू आहे त्याच्यामध्ये सहभाग होणार नाही, आमचा याला जाहीर विरोध आहे.
ओबीसी आणि मराठा या आरक्षणाच्या मुद्द्यावर यांच्यामध्ये वाद सुरू आहे, त्यामध्ये एन टी किंवा व्ही जे एन टी जे तुमचे जे लोक आहेत ते या अ, मध्ये पडणार का?
मुळात आम्ही N T V J N T जो आहे तो महाराष्ट्रात आहे आणि ओबीसी जो आमचा वर्ग जो आहे तो केंद्रामध्ये आहे, त्यामुळे आम्ही महाराष्ट्रातच एन टीमध्ये येतो आणि आमच्या लोकांचा जन्म कधी नदी नाल्या किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. आमचे जन्माचेच पुरावे नाहीत तर जन्म दाखला कुठून येणार आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकऱ्या आम्हाला लोकांना भेटत नाही. त्यामुळे आम्हाला आमचे प्रश्न सुटत नाही आहेत, तर आम्ही ह्या आंदोलनामध्ये कुठं भरकटून जाऊ? त्यामुळे आमची ह्या आंदोलनाला विरोध नाही आहे. मराठा समाजाचा जो आंदोलन आहे त्याला आमचा विरोध नाही आहे.
अ, तुम्हाला निवडणूक किंवा केंद्राच्या ज्या योजना आहेत त्या ओबीसीमधून घ्याव्या लागतात.
कशा घेणार? अहो मी तुम्हाला तेच म्हणतोय, आमच्या जन्माचा आमच्या जन्माचे पुरावे नाहीत, जातीचे दाखले नाहीत, आरक्षण नाहीत, योजना नाहीत, नोकऱ्या नाहीत. आमच्या लोक आजही पालावर झोपडीवर जगतात. आम्ही वंचित समाज, आम्ही कलाकार समाज, आम्ही भिक्षुकी समाज, आम्ही पाल निवासी समाज, आम्ही फुटपाथ निवासी समाज पालावर जगतोय. मग आम्हाला योजना कसं भेटणार? त्यामुळं आमचा माणूस राज इलेक्शन लढूच नाही शकत. मला सांगा किती भटक्या मुक्तांचे आमदार आमच्या विधानसभेमध्ये आहेत, किती विधान परिषदेमध्ये आहेत? तुम्ही सांगा. आता विधान परिषदेमध्ये जेवढे बी नॉ भटक्यामुक्तांसाठी ज किती नॉमिनेट तुम्ही भटक्यामुक्तांना केलं? एकही नाही. विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये बघा, आमचा भटक्यामुक्त समाजाचा एकही आमदार खासदार नाही. यापर्यंत की वसंत नाईक भटक्यामुक्त महामंडळावर चेअरमॅन पण नाही, बहुजन विकास कल्याण विभागाचा मंत्री सुद्धा भटक्यामुक्तांचा नाही. मग कसं भटक्यामुक्तांचे प्रश्न सुटणार? त्यामुळे आमचा ह्या मोर्चाला विरोध आहे.
लक्ष्मण हाके हे एन टी एन टीचे आहेत आणि ते ओबीसी समाजाचं या ठिकाणी आंदोलन करत आहेत. तर काय वाटतं तुम्हाला की लक्ष्मण हाके यांनी जे काय आंदोलन सुरू केलं आहे त्याला तुमचा विरोध असणार का?
लक्ष्मण हाकेंना आमचा विरोध नाहीये, पण माझा त्यांच्या तत्वांना विरोध आहे. कारण की आजही आपला मेंढपाळ समाज जंगलांमध्ये जातो, मेंढपाळ घेऊन तिथं करंट लागून मरतो, आपला वीज चमकून आपले लोक मरायला लागलेत. आजही आपला मेंढपाळ समाज पालावर झोपडीवर जगतोय, त्याच्यासोबतच त्यांचा छोटा भाऊ म्हणजे विमुक्त जाती भटक्या जमाती समाज आजही लँडलेस आहे, होमलेस आहे, राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही, जगायचं तर कसं जगायचं हा देशाच्या समोर खूप मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आदरणीय हाके साहेबांनी पहिला भटक्यामुक्त समाजाचे प्रश्न सोडवावं आणि मग त्यानंतर आम्हाला विश्वासात घेऊन आम्हाला सोबत घेऊन चालावं. आम्ही यायला तयार आहे, त्यांना आमचा विरोध नाहीये. पण जो आम्ही आजही शोषित वंचित गरिबीमध्ये आहोत, हे प्रश्न सुटणार कसे? त्यामुळे राजकीय पोळीसाठी आमचा उपयोग करत असेल तर आम्ही कोणत्या कोणाच्या पाठीशी उपस्थित राहणार नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की चंद्रकांत हाके साहेबांनी जे एन टीचे प्रश्न आहेत किंवा त्यांचे पहिला प्रश्न मार्गी लावावे, कारण धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दाही जोरदार सुरू आहे अजून, तर त्यावरही अजून ठोस असा निर्णय घेतलेला नाही आहे.
बरोबर. ओके. धनगर समाज मुळामध्ये इथं महाराष्ट्रामध्ये एन टीमध्ये आहे आणि तो मागणी करतो एस टीमध्ये, तो भाग आपण साईडला ठेवूया. पण धनगर समाजाचे आत्ता जे प्रश्न आहेत, काय मेंढपाळ प्रश्न आहेत, काय पालावर जगतायत, काय झोपडीवर जगतायत, त्यांना अजून कोणत्या योजनेचा लाभ भेटत नाही. आणि धनगर समाज भटक्यामुक्तांचा मोठा भाऊ असल्यामुळं त्याच्यामध्ये भटक्यामुक्तांना पण कोणत्याचे प्रश्न भेटत नाही, कोणत्याच योजना भेटत नाहीत. म्हणून सगळ्यात पहिलं लक्ष्मण हाके साहेबांनी आमच्या या प्रश्नांसाठी लढावं, मग आम्ही लक्ष्मण हाके साहेबांच्या पाठीशी राहू ना, साडेचार करोड भटकेमुक्त समाज त्यांच्या पाठीशी राहू. पण त्यांनी जर आमचा जर वापर फक्त राजकीय स्वार्थासाठी करत असेल तर आम्ही कोणीच उभा राहू नाही शकत.
राज्यामध्ये वेगवेगळ्या ओबीसीच्या बैठका होतात, त्या बैठकीच्या वेळेला भटक्या विमुक्त समाजाने एकत्र यावं असं बोललं जातंय, मग कोणत्या मुद्द्यावर ते तुम्हाला बोलवतात?
आम्हाला ते म्हणतात की भटक्यामुक्त समाजाचा फक्त राजकीय फायद्यासाठी उपयोग केला जातो, कारण की यांचं जे आंदोलन चालतं यांच्या आंदोलनामध्ये त्यांचं कोणते, आता मला सांगा, छगन भुजबळ साहेब माळी समाजाचे आहेत, ते माळी समाजाचे व्यक्ती त्यांच्यासोबत असतात का आंदोलन? अजिबात नसतो. एकटा फक्त धनगर समाज रस्त्यावर येऊन लढत असतो, फाईट करत असतो, बाकी कोणताच ओबीसी वर्ग त्यांच्यासोबत दिसत नाही. आणि भटकामुक्त समाजाला फक्त राजकीय कामासाठी वापरलं जातं, त्यांना पालावर जाऊन थोडेफार पैसे दिले जातात आणि त्यांचे टवाळक्या घेऊन त्या आंदोलनात त्यांचा वापर केला जातो. कवपर्यंत हे चालणार? त्यामुळे आमचा ह्या मोर्चाला विरोध आहे.
जरांगे पाटलांचं जे काय आरक्षणाबाबतचं आंदोलन सुरू आहे त्याचं तुम्ही समर्थन करताय का?
जरांगे पाटलांची मागणी काय आहे, एक फॉरवर्ड क्लास आणि एक बॅकवर्ड क्लास, जे खरंच आर्थिक मागास आहेत, ज्यांना खरंच काय भेटलेलं नाही. मग मराठा समाजामध्ये आपले जे काय आर्थिक मागास बांधव आहेत, म्हणजे जे एक सक्षम वर्ग आहे आणि असक्षम वर्ग आहे, आणि त्यांची लढाई जी आहे की वंचित मराठा समाजाला कुठेतरी बॅकवर्ड क्लासच्या फॅसिलिटी भेटल्या पाहिजे, आरक्षण भेटलं पाहिजे, असं त्यांची मागणी आहे. कारण की दोन गट निर्माण झालेत, एक बॅकवर्ड क्लास आणि एक फॉरवर्ड क्लास, आणि फॉरवर्ड क्लासमध्ये एक सगळे वरिष्ठ लोक येतात, मग ज्यांनी आरक्षण घेऊन नोकरी झाले त्यांच्याकडे ते सक्षम झालेले आहेत, आणि ज्यांना नॉन क्रिमिनल क्रिमिनलच्या आतमध्ये आपल्याला ऑलरेडी आपल्याकडे आर्थिक आरक्षण आहेच. त्यामुळे आपली मागणी अशी, त्यांची मागणी अशी आहे की जे फॉरवर्ड क्लास आणि बॅकवर्ड क्लासमधले जे बॅकवर्ड राहिलेल्या ज्या जाती आहेत त्यांना कुठेतरी पुढे येण्याची संधी भेटली पाहिजे. त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत आहे. त्यांनी जर आम्हाला आवाज दिला की भटक्यामुक्त समाजाला पण एकत्र या, तर आम्ही सगळेजण एकत्र यायला तयार आहे. कारण की आम्ही पण वंचित आहे, आमचा पण विकास नाही झाला, आजही आम्ही पालावर राहतो. आम्ही कलाकार समाज, त्यानंतर पाल निवासी समाज, डेरा निवासी समाज, आमचे राहायचे खायचे वांदे आहेत. मग आम्हाला आम्ही त्यांच्यासोबत कशाला विरोध करू? कारण की आजही तुम्ही बघू शकता आमच्या ज्या बाया आहेत, साडेचार करोड आमचं पॉप्युलेशन पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, आणि त्याच्यामधल्या अडीच करोड महिला अशा आहेत की ते मराठा समाजाच्या पालावर, त्यांच्या शेतावर बांधांवर जाऊन आहे ना आपला उदरनिर्वाह करतात, म्हणजे आपला मजुरी करतात. आमचा कलाकार समाज, आमचा पाल निवासी समाज, भिक्षुकी समाज तो काय करतो, त्याचा कलाकार क्षेत्रामध्ये त्याचा उदरनिर्वाह होऊ शकत नाही, घर चालूच शकत नाही. त्यामुळं आमच्या बाया सुद्धा काय करतात, त्यांच्या शेतामध्ये जाऊन काम करतात. मग तुम्ही आमची मजुरी छिनत आहात म्हणजे काय करताय तुम्ही, आमचं मजूर पूर्ण आमचं सत्यानाश करायला लागले तुम्ही. त्यामुळं आम्ही मराठा समाजाच्या विरोधात जाणार नाही. तुम्हाला लढायचंय तुम्ही लढा, आमची मागणी वेगळी आहे. भटक्यामुक्तांची वे मागणी काय आहे की राष्ट्रीय स्तरावर भटक्यामुक्तांसाठी स्वतंत्र कॅटेगरी झाली पाहिजे, कारण की भटक्यामुक्तांना राष्ट्रीय स्तरावर स्वतंत्र कॅटेगरी झाली तरच भटक्यामुक्तांचा कुठेतरी विकास होईल. त्यामुळे आमचा या आरक्षणाला, त्यांच्या मराठा समाजाच्या आंदोलनाला विरोध नाहीये.
म्हणजे ह्या दोन्ही समाजाच्या जे काय ओबीसी आणि मराठा समाजाचे जे आंदोलन सुरू आहे त्यामध्ये तुम्ही पडला तर तुमच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होईल असं वाटतं का?
मग आमचं रोजीरोटी आमची छिनली जाते ना. मला सांगा, आज आमचा मोठा भाऊ मराठा समाज आणि त्याच्या बांध्यावर त्यांच्या शेतामध्ये आमच्या बाया जातात तिथे उदरनिर्वाहासाठी, मग आमच्या बाया उदरनिर्वाहासाठी जातात, मग आमची रोजीरोटी छिनली जाते तुमच्या भांडणामध्ये. मग आमची रोजीरोटी छिनली नाही गेली तर परत आम्ही पालावरच जगायचं, फुटपाथवर जगायचं. त्यामुळं भटक्यामुक्त समाजाला तुमच्या दोघांच्या भांडणामध्ये फरफटू नका, आम्हाला त्या आंदो भांडणामध्ये पडायचं नाहीये.
प्रकाश शेंडगे आणि छगन भुजबळ साहेब हे ओबीसी समाजाचं या ठिकाणी नेतृत्व करतायत, आंदोलन उभं करतायत, तर जे त्या आंदोलनामध्ये भटका विमुक्त समाजाला ते घेतील का?
मुळात प्रकाश शेंडगे साहेब हे धनगर समाजाचे आहेत, ते एन टी समाजाचे आहेत आणि माननीय छगन भुजबळ साहेब हे ओबीसी माळी समाजाचे आहेत. मग मला सांगा, हे दोघंही आर्थिक सक्षम झालेले आहेत. माझी मागणी काय आहे की तुम्ही आर्थिक सक्षम झालेले आहात, मग तुम्ही आर्थिक सक्षम झालेले आहात, मग जे फॉरवर्ड तुम्ही आता फॉरवर्ड क्लासमध्ये आहेत आणि जे ओरिजिनल बॅकवर्ड आहेत, जे भटकेमुक्त आहेत, पालावर राहतात, त्यांना पण संधी दिली पाहिजे. म्हणून तुम्ही आरक्षणापासून सगळ्यात पहिला हटा आणि तुम्ही ओपनमधनं फाईट करा. तुम्हाला एक उदाहरण देतो, येवला मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मतदान कोणाचं आहे तर भटक्यामुक्त समाजाचं आहे. मग तिथं भटक्यामुक्तांचा आमदार व्हायला पाहिजे. मग त्याच्यासाठी छगन भुजबळ साहेब आरक्षण सोडणार का? तुम्ही सगळ्यात पहिलं आरक्षण सोडा, तुम्ही सगळ्यात पहिलं तिथून पदावरनं हटा आणि मग तुम्ही समाजसेवाच्या बाता करा. तुम्ही एकीकडे म्हणता की भटक्यामुक्तांनी या आंदोलनामध्ये, आणि इतक्या वर्षापासून मी लहानपणापासून छगन भुजबळ साहेबांना बघत आलेलो आहे, त्यांनी फक्त आमचा आहे ना वोटिंग पुरताच वापर केला. आम्हाला काय दिलंय? आम्ही आमच्या प्रत्येक संघटनेंनी त्यांना निवेदन दिलंय, एकतरी निवेदनाचं उत्तर त्यांनी दिलंय का? विचार करा, विचारा बरं त्यांना. कितीतरी प्रश्न आम्ही आमचे त्यांच्याकडे गेलेत, आमच्या संघटना, आमचे लोक त्यांच्याकडे किती वेळा गेलेत, पण आमचा एकतरी प्रश्न सुटलाय का? नाही, कारण की ते आता आर्थिक सक्षम झालेले आहेत. तुम्ही भुजबळ नॉलेज सिटी बघा, त्यांचे उद्योगधंदे बघा, त्याच्यासोबतच आपले धनगर समाजांचे नेते जे आहेत त्यांचं बी बघा, ते सगळे आर्थिक सक्षम झालेले आहेत. म्हणून माझी मागणी अशी आहे की जे आर्थिक सक्षम झालेला जो वर्ग आहे त्यांनी त्या आरक्षणापासून हटावा आणि जे गरीब लोक आहेत की त्यांना पुढे येण्याची संधी द्यावी. त्यामुळे जे गरीब श्रीमंत जी दरी आहे ती कुठेतरी कमी होईल. त्यामुळे आर्थिक निकषाच्या आधारावर आरक्षण देणं हे गरजेचं आहे. म्हणून फॉरवर्ड क्लास आणि बॅकवर्ड क्लास जो वर्ग आहे, फॉरवर्ड क्लास पण साईडला झालं पाहिजे आणि बॅकवर्ड क्लासला पुढे येण्याची संधी दिली पाहिजे. हेच जरांगे पाटील सुद्धा मागतात. त्यामुळे आमचं छगन भुजबळ साहेबांना एकच म्हणणं आहे की तुम्ही भटक्या मुक्तांना फक्त वोटिंगसाठी वापरता, राजकारणासाठी वापरता. भटक्या मुक्तांना तुम्ही विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये केव्हा नेतृत्व देणार? तुम्ही जर नाशिक जिल्ह्याचा तुम्ही रेशो पाहिला तर वसंत यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना आहे, तांडा वस्ती सुधार योजना आहे, त्या योजनेवर आमचे लोक सदस्य आहेत का? महाराष्ट्रातले छत्तीस जिल्हे बघा, तीनशे छप्पन्न तालुके बघा, त्याच्यामध्ये आमचे कोणी आहेत का लोक? अहो कोणत्याच पदावर आमचे लोक नाहीत. आमचे लोक कलाकार असून कलाकार पेन्शन सुद्धा आम्हाला भेटत नाहीये. तुम्ही बघा, आमचे लोक काही गोंधळी लोक संबळ वाजवतात, काही जोशी लोक ज्योतिष्य करतात, काय वासुदेव वासुदेवनी मागतात, काय मदरांनी मदरांनी मागतात. कितीतरी आमच्या अशा जाती आहेत की जे लँडलेस आहे, होमलेस आहे, राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही, जगायचं तर कसं जगायचं हा देशाच्या समोरचा खूप मोठा प्रश्न आहे. आणि वरून तुम्ही मराठा, ओबीसी, ओबीसी आणि भटक्यामुक्त हे असं भांडणं लावण्याची जे कामं चालू आहेत ते तुम्ही बंद करावे. आणि तुम्हाला जर खरंच भटक्यामुक्तांचा पुळका असेल तर तुम्ही ते आरक्षणपणापासून हटावं साईडला आणि तिथं दुसऱ्याला संधी द्यावी, म्हणजे जो गरीब वर्ग आहे त्याला पुढे येण्याची संधी द्यावी, म्हणजे कुठेतरी इक्वालिटीची परंपरा निर्माण होईल. कारण की बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की जे वंचित घटक आहेत, गरीब आहेत, त्यांना पुढे येण्यासाठी संधी दिली पाहिजे. म्हणून मग तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं नाव फक्त राजकारणासाठी वापरताय, तर त्यांना पण पुढे येण्याची संधी भटक्यामुक्त समाजाला तुम्ही दिली पाहिजे.
संधी म्हणजे कुठल्या समाजाला दिली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
भटक्यामुक्त समाज जो वंचित आहे, जो बॅकवर्ड आहे, आता मला सांगा भटक्यामुक्तांमध्ये पण फॉरवर्ड ग्रुप आहे. फॉरवर्ड ग्रुप म्हणजे जो सक्षम आहे, आर्थिक सक्षम आहे आणि काही बॅकवर्ड ग्रुप आहे, मग तो बॅकवर्ड ग्रुप जो आहे त्यांना कुठेतरी तुम्ही स्थान द्या ना. मी नेहमी नेहमी सांगत असतो की सांगली तुम्ही नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त पॉप्युलेशन भटक्यामुक्त समाजाचं आहे. पण आजही नाशिक जिल्ह्यामध्ये भटक्यामुक्त समाजाचा आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही. मग आम्ही कुठं जायचं? हा लय मोठा प्रश्न आहे. मग छगन भुजबळ साहेब जे ओबीसीचं आंदोलन चालवायला लागलेत, मग त्यांना आमचा एकच प्रश्न आहे, तुम्ही इतक्या वर्षापासून तुम्ही ज्यावेळेस सेनेमध्ये होते त्यावेळेस तुमच्या हाताने माझ्या बापाने ऑफिसचं उद्घाटन केलं होतं, तेव्हापासून आम्ही तुम्हाला ओळखतो. मग तुम्ही आजपर्यंत भटक्यामुक्तांचे प्रश्न का नाही सोडवले? एकही प्रश्न तुम्ही आमचा सोडवला नाही. आता जो प्रश्न आम्ही आम्ही लढलो त्याच्यासाठी उपोषणासाठी आम्ही तिथं आमरण उपोषण केलंय, मग तुम्ही कुठं गेला होता? तुम्ही आमच्याकडे आले नाही, आम्हाला सांगितलं नाही, तुम्ही आम्हाला विश्वासात घेतलं नाही. त्यामुळे आम्ही या ओबीसी मोर्चामध्ये कोणीच सामील होणार नाही. साडेचार करोड भटक्यामुक्त समाज आता ओबीसी मोर्चापासून वेगळं होणार आहे आणि वेळ आली तर आम्ही जरांगे पाटील साहेबांसोबत पण चर्चा करणार आहे, कारण की त्यांची जी लढे लढाई आहे ते वंचित आहेत, जे बॅकवर्ड आहेत त्यांच्यासाठी आहे आणि ती संविधानाला धरून लढाई आहे. ओबीसीचा अर्थ काय? अदर बॅकवर्ड क्लास. क्लास म्हणजे काय? वर्ग. आणि वर्ग म्हणजे काय की जे गरीब आहेत त्या वर्गाला कुठेतरी विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्याची संधी दिली पाहिजे आणि त्यासाठी जरांगे पाटील साहेब लढतात, तर आमचं त्यांच्यासोबत उभं राहणं कर्तव्य आहे, कारण की लोकशाहीचा डेमोक्रेसीचा नियम आहे, जो गरीब आहे त्या गरीबाच्या पाठीशी उभं राहणं, गरीब श्रीमंत दरी समाप्त करून इक्वॅलिटी आणणं, समानता आणणं, हेच बुद्धांचं तत्व आहे आणि बाबासाहेबांचं पण हेच तत्व आहे. चौडे बी महापुरुष झालेले आहेत, म्हणून हे गरीब श्रीमंत दरी जी आहे ती सा सो इक्वॅलिटी झाली पाहिजे, त्यासाठी आमचा हा लढा आहे. त्यामुळे आम्ही आमची लढाई आमची आम्ही सरकारसमोर ठेवतो. त्यामुळे आमची मागणी अशी आहे की राष्ट्रीय स्तरावर आम्हाला भटक्यामुक्त जाती जनजाती समाजासाठी स्वतंत्र कॅटेगरी झाली पाहिजे. आमचा त्याच्याशी पाठपुरावा पण चालू आहे. मग तुम्ही राज्यामध्ये आम्हाला काय भरकटवत आहे? आमच्या राज्यामध्ये आम्ही N T V V J N T हा आमचा वेगळा गट आहे, आम्ही ओबीसीमध्ये येतच नाही राज्यात, अजून आमच्याकडे जातीचे दाखलेच नाही आहे, तर मग आम्ही सेंटरचं ओबीसी कसं घेणार? राज्यामध्ये एन टीमध्ये आहे आणि स्टेटमध्ये ओबीसीमध्ये आहे, आमच्याकडे अजून एन टीचे सर्टिफिकेट नाही तर ओबीसीचं कुठून येणार? त्यामुळे आम्ही ओबीसीच्या ह्या लढाईमध्ये आम्ही थांबणार नाही, आम्ही त्यांच्यासोबत आमची लढाई आम्ही स्वतः लढू. आमचं एक वेगळं ताट आहे, आम्ही आमच्या ताटासाठी लढू.
तुम्ही आता सांगितलं की ज्या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व छगन भुजबळ साहेब करतायत त्यांनी स्वतःची आमदारकी सोडून तिथे भटक्या विमुक्त समाजाच्या एका वंचित घटकातील एका व्यक्तीला आमदारकी द्यावी असं करतील असं वाटतंय तुम्हाला?
मग आता ते इक्वॅलिटीची बात करतात, त्यांची आता प्रॉपर्टी पण वाढलेली आहे. मला सांगा, समीर भुजबळ साहेब, पंकज भुजबळ साहेब आणि छगन भुजबळ साहेब हेच घराणी चालणार का? म्हणजे त्यांच्यासोबत त्यांचा माळी समाज पण आपल्याला दिसत नाही. जेव्हा जेव्हा त्यांनी आंदोलनासाठी आदेश दिला त्यावेळेस आम्ही भटकामुक्त समाज सगळे उतरलो, पण त्यांच्यासोबत फक्त त्यांचा माळी समाजच दिसत नव्हता आम्हाला, आम्ही फक्त भटकेमुक्त समाजात दिसत होता. आमचा मोठा भाऊ धनगर समाज त्यांच्यासोबत दिसत होता, मग त्यांचा समाज दिसाय नाही. मग मला सांगा, त्यांनी जर इक्वालिटीची ते बात करतात, समानतेची बात करतात, मग समानतेची बात करतात तर मग समानतेमध्ये आम्हाला सत्तेमध्ये पण स्थान द्या, आम्हाला बजेटमध्ये पण स्थान द्या, आम्हाला विधानसभेमध्ये पण स्थान द्या, विधान परिषदेमध्ये पण द्या. तुम्ही सांग, मी मगाशी सांगितलं ना, आमचे किती आमदार आहेत, आमचा एकही आमदार नाही. आमचा किती खासदार आहे, आमचा एकही खासदार नाही. अहो तुम्ही यू पी एस सीचा रेशो काढा, त्याच्यामध्ये आमचा एक बी I S नाही, I P S नाही, I F S नाही, I R S नाही. मग मला तुम्ही सांगा की मग छगन भुजबळ साहेब इतक्या वर्षापासून लढतायत, मग तुम्ही आमचे भटक्या मुक्तांच्या समाजाचे प्रश्न का नाही तसेच का नाही सोडवले? आजही प्रश्न तुम्ही मंत्री झाले, तुम्ही खूप मोठे मंत्री झाले, तरी आजही प्रश्न तसेच तसेच आहेत. मग आता ते म्हणतायत की भटक्यामुक्त समाजाने त्या लढाईमध्ये उपस्थित राहावं. मग एक काम करा, तुम्ही एका येवला मतदारसंघ खाली करा आणि तिथे भटक्यामुक्त समाजाला लढू द्या ना, त्यांना निवडून आणा तुम्ही. आता तुम्ही तर फॉरवर्ड क्लासमध्ये गेलेला आहेत म्हणजे तुम्ही डेव्हलप झालेले आहेत, आणि जो बॅकवर्ड क्लासमध्ये राहिलेला वर्ग आहे त्याला पुढे येण्याची संधी द्यावी, हीच मागणी आमची आहे ना छगन भुजबळ साहेबांकडे. कारण भुजबळ साहेबांची प्रॉपर्टी बघितली तर तिथे भुजबळ नॉलेज सिटीमध्ये भटक्यामुक्तांच्या किती विद्यार्थ्यांना तुम्ही फ्रीमध्ये शिक्षण दिलं की नाहीच नाही. मी स्वतः ॲडमिशनला गेलो होतो, आम्हाला नाही भेटलं तर म्हणजे विचार करा की तुमची प्रॉपर्टी एवढी वाढायला लागली आणि जो पालावरचा जो समाज आहे आजही तो डमरू घेऊन फिरतोय, आजही तो संबळ घेऊन फिरतोय, आजही तो पंचांग घेऊन फिरतोय, आजही तो चिपळ्या घेऊन फिरतोय, आजही तो भिक्षुकी मागून जगतोय, पालखी मागून जगतोय. मग ते प्रश्न तो तुमच्या आंदोलनात आल्यावर तो खाणार काय, त्याचं जीवन कसं चालणार? त्यामुळं मराठा समाजाच्या जीवावर हा समाज जगतो. त्यामुळं आमची मागणी अशी आहे की मराठा आणि भटक्या मुक्तांमध्ये ओबीसीच्या लीडरांनी भांडणं लावू नये, नाहीतर ओबीसीच्या लीडरांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, ही आमची मागणी आहे.
नाही, आता तुम्ही बावीस राज्यांमध्ये साडेसात वर्ष झालं तुम्ही फिरत आहात, साडेचार लाख किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला, अडीच कोटी नोंदी घेतलेल्या आहेत. तुम्हाला आता महाराष्ट्रामध्ये फिरताय, महाराष्ट्रामध्ये जे ओबीसी ज्या जे ओबीसीचे नेते भटका विमुक्त स समाजाचा किंवा त्या नावाचा वापर करून आंदोलन उभा करायचा प्रयत्न करतात, त्या ओबीसी नेत्यांनी तुमच्याशी कधी संपर्क साधला का, किंवा तुम तुमचे तुमच्या सुरू असलेल्या या जनजागृती अभियानाला सपोर्ट केला का कुठे?
अहो तुम्ही बघू शकता, आत्ता परवा दिवशी आम्ही आंदोलन केलं, आमरण उपोषणाला बसलो होतो, एकही ओबीसीचा लीडर तिथं येऊन आमचे प्रश्न सोडवायला उभा राहिला नाही. आम्ही तीन दिवस मरणाच्या दारी होतो, श्वास बंद झाला. त्यावेळेस रात्री साडे अकरा वाजता समाजाने तिथं लढा अजून स्ट्रॉंग केला, त्यावेळेस आमचे प्रश्न राज्य सरकारला सोडवायला भाग पडलो आम्ही, त्यावेळेस आमचे प्रश्न सुटले. एकही ओबीसीचा लीडर आमच्या या मोर्चामध्ये नव्हता, हे तर प्रश्न जाऊ द्याच. पण मी सात जून दोन हजार सतराला संन्यास घेतला आणि आता भारत देशातले बावीस राज्य संपून साडेचार लाख किलोमीटर गाडी चालून सांगली जिल्ह्यामध्ये आलो, तर एकही आम्हाला ओबीसीचा लीडरांनी आम्हाला जवळ केलं नाही. आम्हाला वापर केला जातो फक्त वोटिंग पुरतं, स्वतःच्या स्वार्थापुरतं, याचा वापर आमच्या भटक्यामुक्त समाजाला केला जातो. त्यामुळे आम्ही आतापासून ओबीसीच्या एकही लीडरच्या भूलतापांना बळी पडणार नाही.
अ, हे सगळं सुरू आहे. तुमचं जे आंदोलन झालं आमरण उपोषणचं, त्यानंतर अ, कशा प्रकारे समाजाला न्याय मिळाला, किती जाती दाखले मिळाले?
आमची मागणी अशी होती की महाराष्ट्रामध्ये साडेचार करोड आमचे लोक आहेत आणि त्याच्यापैकी ऐंशी लाख असे लोक आहेत की ज्यांच्याकडे जातीचे दाखले नाहीत आणि जातीचे दाखले नसल्यामुळे आमचा एकही I S I P S I F S किंवा उपजिल्हाधिकारी किंवा D Y S P P S I आमचा माणूस बनू नाही शकत आहे. म्हणून आम्हाला काय मागणी होती की आमच्या लोकांना कुठेतरी जातीचे दाखले भेटावं, कारण की सांगली जिल्ह्याचा रेशो मी सांगितला होता दोन लाख लोकांकडे जातीचे दाखले नाही, महाराष्ट्रात ऐंशी लाख लोकांकडे जातीचे दाखले नाही, कारण की त्यांचाही जन्म नदी नाल्या किनारी कधी फुटपाथवर पालावर झोपडीवर झाला, यांचे जन्माचेच पुरावे नाही तर जन्म दाखला कुठून येणार आणि जन्म दाखलाच नाही तर जातीचा दाखला आरक्षण योजना नोकऱ्या यांना भेटणार नाही. म्हणून हे लँडलेस आहे, होमलेस आहे, राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही, जगायचं तर कसं जगायचं हा लय मोठा प्रश्न आहे. म्हणून आम्ही आमरण उपोषणाला बसलो होतो आणि आमची मागणी अशी होती की गृह चौकशी आणि गृह भेट देऊन तुम्ही आम्हाला जातीचे दाखले द्यावे. आता सांगली जिल्ह्यामध्ये अठरा हजार लोकांना जातीचे दाखले द्यायला लागलेत, त्याच्यामध्ये दहा हजार लोकांच्या आता फायली आलेल्या आहेत, पाय काय काय तालुक्यांमध्ये पण आलेल्या आहेत. त्याच्यासोबतच महाराष्ट्रामध्ये आत्ता एक लाख लोकांच्या जातीच्या दाखल्यांच्या फायली त्या प्रशासनासमोर आलेल्या आहेत. त्यामुळे प्रशासनाने, तुम्ही ओबीसीचे लीडर म्हणतायत ना, मग ओबीसीच्या लीडरांनी प्रशासनाला धरावं. प्रत्येक जिल्ह्यात छत्तीस जिल्हे तीनशे छप्पन्न तालुक्यात तीनशे छप्पन्न तालुक्यातील भटक्या मुक्तांच्या किती फायली ओबीसीच्या लीडरांनी तिथे जाऊन प्रांतांना दिल्या? नाही दिल्या. म्हणजे तुम्ही फक्त आमचा वापर करताय, आम्हाला काय देत नाहीये. त्यामुळे आम्ही ह्या त्यांच्या ओबीसी मोर्चाच्या आंदोलनामध्ये सहभागी होणार नाही.
अ, राष्ट्रीय स्तरावर अ, स्वतंत्र कॅटेगरीची जी काय अ, मागणी आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमची स्वतंत्र कॅटेगरी याच्यामध्ये मागणी याच्यासाठी आहे की आम्ही राष्ट्रीय स्तरावर S C S T O B C आहे आणि आम्ही ओबीसीमध्ये सेंटरमध्ये येतो, पण ओबीसीचा असा एक गट आहे की तो आमचं सगळं आरक्षण पळवतोय, आमच्या नोकऱ्या पळवतोय, आमचं बजेट पळवतोय, आमचं योजना पळवतोय. आम्हाला पालामध्ये फक्त काय येतच नाही आहे. फक्त पालात येतात तर मच्छर येतात, किडे मकोडे येतात, साप येतात, पाऊस येतो, पाल वाहून जातं. म्हणजे आमचं भिकाऱ्यासारखं जीवन आता सध्याला पालावर चालू आहे. म्हणून ज्या देशामध्ये जे सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिकदृष्ट्या अतिमागासलेले आहेत त्याच्यासाठी यांनी नॅशनल लेवलला स्वतंत्र कॅटेगरी बनवणं गरजेचं आहे. नॅशनल लेवलला स्वतंत्र कॅटेगरी बनवणं का गरजेचं आहे? महाराष्ट्रात आम्ही एन टीमध्ये येतो, छत्तीसगडला पिछडा वर्गामध्ये येतो, मध्य प्रदेशला पिछडा वर्गामध्ये येतो, गुजरातला चर्चर समाजामध्ये येतो, गोवाला ओबीसीमध्ये येतो, कर्नाटकात कॅटेगरी वनमध्ये येतो, तेलंगणामध्ये बी सी एमध्ये येतो, आंध्र प्रदेशमध्ये बी सी एमध्ये येतो, पंजाब हरियाणाला डी एन टीमध्ये येतो. म्हणजे भारत देशातील अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेशांमध्ये वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या कॅटेगरीत येतो. म्हणून आम्हाला राष्ट्रीय स्तरावर स्वतंत्र category D N T category होणं गरजेचं आहे. कारण की डी एन टी कॅटेगरी जर राष्ट्रीय स्तरावर झाली तर जे सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिकदृष्ट्या अतिमागास वर्ग जो आहे आता इंडियामध्ये, तर त्या लोकांना कुठेतरी विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्याची संधी होईल आणि त्यावेळेस आपला भारत देश जागतिक महासत्ता बनेल. नाहीतर हे लोक पालावरच जगतील, यांचं भ्रमण चालूच आहे, हे गरिबीमध्ये जगत आहेत, यांच्याकडे कोणाचं लक्षच नाहीये. मग यांच्याकडे कोणाकडे लक्षच नाहीये तर मग ह्या लोकांचे प्रश्न कसे सुटतील? त्यामुळे आमची प्रमुख मागणी आहे की राष्ट्रीय स्तरावर आम्हाला स्वतंत्र कॅटेगरी व्हावी. त्यासाठी आता जे तेवीस तारखेचं जे बजेट बजेट आहे, रा, राष्ट्रीय अर्थसंकल्प जो आहे संसदीय अर्थसंकल्प, त्याच्यामध्ये आमची मागणी अशी आहे की माननीय आदरणीय अर्थमंत्री मॅडम ज्या आहेत त्या अर्थमंत्री मॅडमांनी आम्हाला ह्या बजेटमध्ये भटक्यामुक्त समाजाला वीस हजार करोड रुपये द्यावं. कारण की भटक्यामुक्त समाजाला जर बजेटमध्ये वीस हजार करोड रुपये दिले तर भटक्यामुक्त समाज कुठेतरी विकासाच्या मुख्य प्रवाहात येईल आणि राष्ट्रीय स्तरावर जे विमुक्त घुमंतू विकास एवं कल्याण बोर्ड बनवलंय त्या बोर्डच्या कुठेतरी डायरेक्ट आम्हाला डायरेक्ट योजना भेटतील आणि त्या योजना भेटण्यासाठी आम्हाला जातीच्या दाखल्यांची गरज आहे. तो आम्ही आमचा प्रश्न सोडवतोय. म्हणून आमची मागणी आहे की राष्ट्रीय स्तरावर स्वतंत्र कॅटेगरी व्हावी आणि महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस खासदारांनी आमचे लोकसभेमध्ये प्रश्न ठेवावे. जर आता येणाऱ्या काळामध्ये आमचे प्रश्नाला अठ्ठेचाळीस खासदारांनी नाही ठेवले तर आम्ही जरांगे पाटील साहेबांना भेटणार आहे आणि त्यांना भेटून आम्ही म्हणणार आहे आम्ही पण वंचित आहे, आम्ही पण गरीब आहे साहेब, आम्ही तुमच्यासोबत आहे, चला दिल्लीला जाऊ, आम्ही दहा वीस करोड लोक दिल्लीला घेऊन जाऊ ना, आमचे प्रश्न आम्ही सोडू. म्हणून आता या नेत्यांच्या मागं भूलतापांच्या बळी आम्ही पडणार नाही. नेता कसा असावा? नेता असावा करुणावान असावा, प्रज्ञावान असावा. करुणावान व्यक्तीच आहे ना त्या समाजाचं भलं करू शकतो. कारण की मी अनेक नेते पाहिले त्यांच्यामध्ये अहंकार दिसतो, त्यामुळे ते अहंकारी नेते ह्या समाजाचा विकास करू नाही शकत. त्यामुळे ह्या नेत्यांना आमचा विरोध आहे आणि ह्या मोर्चामध्ये आम्ही सम्मिलित होणार नाही. त्यामुळे आम्हाला आमची चूल आणि आमचं घर हे वेगळं आहे. आमची चूल काय आहे की आम्हाला स्वतंत्र कॅटेगरी पाहिजे आणि आम्ही त्याच्यासाठीच लढतोय. त्यामुळे आम्ही ह्या लढाईमध्ये उतरणार नाही. त्यामुळे साडेचार करोड भटकामुक्त समाज ह्या लढाईमध्ये उतरणार नाही आहे. त्यामुळे आमचा यांच्या आंदोलनाला पाठिंबा नाही आहे.
हे होते संजय कदम, जे भटका विमुक्त समाजाचं राष्ट्रीय स्तरावर नेतृत्व करतायत. फक्त नेतृत्व करत नाहीत तर वाड्या वस्तीवर जाऊन आत्तापर्यंत त्यांनी अडीच कोटी भटक्या विमुक्त समाजाच्या नोंदी घेतल्या आहेत. त्यांनी हेच सांगितलेलं आहे की ओबीसी समाजाच्या नेत्यांनी मराठा समाजाबरोबर आणि भटक्या विमुक्त समाजामध्ये वाद लावू नये, आम्हाला ह्या वादात पडायचं नाही आहे. मराठा समाज हा आमचा मोठा भाऊ आहे, त्यामुळं आम्हाला ओबीसी समाजाच्या आणि मराठा समाजाचे जे आंदोलन सुरू आहे, वाद सुरू आहे, त्यामध्ये आम्हाला पडायचं नाही आहे. त्याचबरोबर त्यांनी छगन भुजबळ यांना आव्हान दिलं आहे की तुम्ही जर का खरोखर भटक्या विमुक्त समाजाचं भलं करणार असाल तर तुम्ही आमदारकी सोडा आणि तुमच्या येवला मतदारसंघातून एका भटक्या विमुक्त समाजातील व्यक्तीला आमदार म्हणून निवडून आणा, अशा प्रकारचा आव्हानही या ठिकाणी संजय कदम यांनी दिलेलं आहे. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.